निपाणीतील बसस्थानकमध्ये रात्रीच्या वेळी प्रवाशांचे जीव धोक्यात. निपाणी हे गाव सीमा भागावरती असल्याने या गावाला नेहमी प्रवाशांची बसस्थानकात गर्दी असते. या बसस्थानकामध्ये रात्रीच्या वेळी ये जा करणारे प्रवास बसचे प्रतीक्षेत बसावे लागते. पण या बसस्थानकात लाईट बंद अवस्थेत असल्यामुळे सर्व स्थानक अंधारमय झाले असून प्रवासी अंधारातच उघड्यावरती प्रवासी झोपलेले आहेत. काही प्रवासी तसेच बसले आहेत, तर काही प्रवासी डुलकी घेत आहेत, तर काही प्रवासी चक्क अंधारातच जेवणसुद्धा करीत असलेले दिसून आले आहे. सध्या सरकारकडून स्त्री शक्ती मोफत बस सुविधा केल्यामुळे सर्व ठिकाणी महिला मुली प्रवाशांची संख्या जादा दिसून येत आहे. तसेच या स्थानकामध्ये सुद्धा महिलांची गर्दी, मुली या अंधारातच झोपलेले आहेत. यामुळे या महिलांचे जीव धोक्यात व चोरीची भीती मनात धरून बसलेली आहेत. या ठिकाणी रात्री पोलीस कॉन्स्टेबल प्रवाशांच्या अंगठा मशीनला लावून स्कॅन करून तपाससुद्धा करीत आहेत. यावेळी महिलांची असे मनोगत व्यक्त केले की रात्रीच्या वेळी महिलांचे पैसे, दागिने चोरी झाला किंवा एखाद्या महिलावर अत्याचार झाला तर स्थानकाचे प्रशासन जागे होणार केव्हा, असे यावेळी रात्रीच्या महिलांनी सांगितलेले आहे. तरी याकडे स्थानक अधिकारी या गोष्टीचा विचार करून लाईटची व्यवस्था करावी असे बोलली जात आहे. त्याचबरोबर रात्रीच्या वेळी कंट्रोल नसतात, त्यासाठी स्वयंचलित डिजिटल बस वेळापत्रक बसवण्याची मागणीसुद्धा यावेळी केली जात आहे. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक करा व बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. नवीन नवीन बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क 9731979476 या नंबरवरती संपर्क करा. तसेच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा.